हाय, स्वागत आहे तुमचं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आमचं ठरलेलं की नाश्त्याला मेंदूवडे वगैरे बनवायचे, तर मेंदूवडे बनवले. ज्यांना माहिती नाही मेंदूवडे कसे बनवायचे त्यांच्यासाठी छोटीशी म्हणजे सांगते थोडंसं की आपली उडदाची जी पांढरी डाळ असते ना, ती भिजत घालायची चांगली आपली चार ते पाच तास आणि त्यानंतर मिक्सरमधून काढायची आणि जास्त बारीक नाही करायची, नॉर्मल जाडच ठेवायची. आणि मग ते पीठ काढलं ना की हाताने गरगर गरगर गोल गोल फिरून घ्यायचं पाच मिनटं आणि मग ते पाच मिनटं एकदम फिरून घ्यायचं. त्याच्यानंतर मग मस्त ओला हात करून मेंदूवडे बनवायचे आणि तेलात सोडायचे, छान बनतात. तर आमचं असं मे ठरलेलं नाश्त्याला मेंदूवडा, डोसा आणि खोबऱ्याची चटणी असा नाश्ता बनवलेला. तर मुल मुलगा तर शाळासाठी तयार झालेला, पण मुलगी काय शाळेत जायला नखरे करत होती. मग थोड्या वेळाने तयार झाली ती आणि मग आम्ही त्यांना नेऊन सोडलं शाळेमध्ये. त्यानंतर आमचं काम होतं की म्हणजे मुलीचा चष्मा तुटलेला आहे बघा, इथं साईडला ठेवला ना, त्याची साईड तुटलेली एका चष एक साईड. तर मग फ्रेम चेंज करायला गेलेलो आम्ही चष्म्यावाल्याकडे. तो फ्रेम मग चेंज केली. तर म्हटलं आता आलोच आहे तर ते मोबाईल पण दाखवा, कारण माझा मोबाईल आहे ना, त्याचं सिम कार्ड आहे ना, ट्रेचा काहीतरी फॉल्ट होता, म्हणजे सिम कार्ड नेटवर्कच सोडतो आहे, कॉल वगैरे येत नाही. तसं तर आमच्या घरामध्ये वायफाय आहे, तर काही प्रॉब्लेम नाही, तरी पण कोणी सगळेच थोडी नेटवर कॉल करतात ना, नॉर्मल कॉल जास्त करतात. त्यामुळे मग घरी आले आणि डस्टिंग वगैरे केली, कारण घ गेली तर ना आपलं हेच झालेलं सगळं ना, आंघोळी वगैरे, नाश्ता पाणी वगैरे असंच सगळं झालेलं. घरी आल्याच्यानंतर मग डस्टिंग वगैरे केली, आपलं सोफा साफ केला, फर्निचरमध्ये साईड टेबल वगैरे होता ते साफ केलं. आणि हे दिवाळीमध्ये ना आम्ही सेफ्टी डोरच्या इथे ना दिवे लावलेले, म्हणजे आमच्या दरवाजाच्या बाहेर जागा नाही आहे, तर आम्ही आतल्या दरवाजाच्या इथनंच पंत्या बोलतो ना ते लावलेलं आणि त्या पंतीमध्ये ना तिळाचं तेल लावलेलं, त्यामुळे एवढं काळा काळा आमचा तो सेफ्टी डोअर झाला ना, बघितला ना तुम्ही, एवढा खूप काळा काळा झाला. तर मग तो साफ केला वगैरे. त्यानंतर मग कपडे वगैरे धुतले, कपडे धुतले. मग कपड्याला पण किती वेळ जातो, आम्ही म्हणजे एकेकाचे एक एक दोन दोन जोडी कपडे कपडे वगैरे धुतले. आणि मग ते जे कपडे होते स रशीवरचे काढलेले सुकलेले कपडे ते काढले, त्यांच्या घड्या घातल्या, एक एक ज्याचे त्याचे कपडे आपापल्या सेक्शनमध्ये ठेवले. मुलाचे मुलीच्या केस मुलाचे त्याच्या म्हणजे खाच्यामध्ये ठेवले, मुलीचे तिच्या खाच्यामध्ये ठेवले कपडे. मुलं काय काहीच म्हणजे करू लागत नाहीत काम, आपण त्यांच्या मागं लागलं ना तर मग ओरडतच राहायचं असं होऊन जातं. त्यामुळे मग काय होतं की मीच करून घेते, त्यांच्या मागं लागत नाही. मग मी ते कपडे वगैरे ठेवले, घड्या घड्या वगैरे घातल्या आणि कपाटामध्ये ठेवले त्यांच्या त्यांच्या. आणि म्हटलं आता आपलं दुपारचं ना काय बोलतात मिशोचे पार्सल आलेले. मो मी भरपूर वस्तू म्हणजे जास्तीत जास्त मिशोवरूनच मागवते, लवकर पण येतात. जास्त माझं मिशोवर किंवा फ्लिपकार्टवर असेच ऑनलाईन ऑर्डर असतात. तर मी ते मागवलेलं. आपण नाही चपाती वगैरे बनवतो तर नॉर्मली न्यूजपेपर वगैरे वापरतो, पण न्यूजपेपरचं कसं ते जी प्रिंट असते ती चिटकते ना, तर त्यासाठी मी हे मागवलं. मी हे फर्स्ट टाईमच मागवलं, मला नाही माहिती आता हे कसं आहे काय, पण मी मागवले, बघते आता कसं आहे काय. तर हे मी एक मागवलेलं, पण एकसोबत दोन आलेत. तर कागद तर चांगला वाटतो, बघू आता वापरल्यावर कळेल की पेपर चांगला आहे की हे चांगलं आहे. आणि त्याच्यासोबतच मी हे पण मागवलेलं, काय बोलतात उशीचे कवरं. तर ते हे काहीतरी मला चौऱ्याण्णव रुपयाचे दोन पडलेले, ते आपलं चपातीला लावतं ते. आणि मी हे पण मागवलं मॅट. तर कसं बाथरूमला वगैरे गेले की पाय ओले असतात, मग ते आपण कपड्यावर आपलं मॅटवर टाकतो, दुसऱ्या कपड्याच्या मॅटवर, तरी पण ओलं लागतं. पण ह्या मॅटची ही खासियत आहे की पण त्याच्यावरती ठेवलं ना पाय की लगेच सुकव सुकल्यासारखं वाटतं. त्यासाठी मी मागवले, बघू आता कसं आहे काय. मी वापरलं नाही आहे अजून, वापरेल तेव्हा परत सांगेलच. पण जर तुम्ही वापरलं असेल तर मला सांगा की कसं आहे काय. आणि हे मी उशीचे कवरं मागवलेले पाच, तुम्हाला आता बोलत होते ना, पॅकअप पाच होते ते, आणि काहीतरी दोनशे चौदाचे का एकवीसशे पाच होते. तर कपडा तर मला अपेक्षा नव्हती की चांगला येईल, पण छान कपडा आहे, नरम कपडा आहे आणि चैन वगैरे पण व्यवस्थित आहे. आणि काय बोलतात घातले उशीला मी लावून बघितलं ना, एकदम छान वाटत होती उशी, एकदम खूपच मस्त वाटत होती, मला तर खूप आवडले. मिशोवरून ना मी जेवढे पण प्रोडक्ट आत्तापर्यंत मागवलेत ना, सगळे मला छानच रिसीव झाले. असं बोलतात मिशोवर चांगलं नाही भेटत, मला तरी चांगल्याच वस्तू मिळतात. बघा किती छान दिसतो हा कवर, एकदम मस्त, मला तर खूप आवडला. मी ठेवूनच घेतला. त्याच्यानंतर आमच्या रात्रीच्या जेवणामध्ये होतं की चपाती, डाळ भात आणि मेथीची भाजी असा आमचा बेत होता. रात्री मस्तपैकी जेवण वगैरे केलं मस्तपैकी. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉग व्हिडिओमध्ये. Bye bye, thank you.